आणि आता पुढची बातमी बघणार आहोत. अहमदनगरला जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळामुळे चाऱ्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी चाऱ्याची टंचाई जाणवू लागली आहे. तर नगरच्या पाथर्डीत हीच परिस्थिती बघायला मिळते. त्यामुळे तरुणांनी मिळून स्वखर्चानं चारा छावणी सुरू केली आहे. या छावणीमुळे परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
राज्यात अनेक जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झालाय, तर नुकताच केंद्रीय पथक देखील पाहणी करून गेलंय. मात्र अजूनही सरकारकडून शेतकऱ्यांना मदत काही जाहीर झाली नाही. नगर जिल्ह्यात अनेक तालुक्यात पाण्याचे टँकर सुरू झालेत, तर काही शेतकऱ्यांनी पिकं वाचवण्यासाठी टँकरनं शेतीला पाणी घातलेलं आहे. मात्र सर्वात मोठी समस्या सुरू झाली आहे ती म्हणजे पशुखाद्याची. मुक्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मोठा गंभीर बनलाय. नगरच्या पाथर्डी तालुक्यातील काही तरुणांनी यातून मार्ग काढत स्वखर्चानं चारा छावणी सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय.
लोकसहभागातून ही छावणी चालू केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील चांगल्या लोकांनी या छावणीसाठी सहकार्य केलेलं आहे. आज जर परिस्थिती जर पाहिली, पाथर्डीमध्ये ह्या तालुक्यात भीषण असा दुष्काळ पडलेला आहे. सरकारने 1.5 महिना झाला दुष्काळ जाहीर केला आहे, मात्र कुठल्या प्रकारे उपाययोजना नाहीये. आज जर परिस्थिती जर पाहिली, शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा नाहीये, पाणी देखील विकत भेटत नाही कुठं.
नगरचा काही भाग हा मराठवाड्याजवळ असल्यानं पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्यात. दुष्काळी भागात नागरिकांसह शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत, मात्र सरकार कोणतीही पावलं उचलताना दिसत नाही. या सगळ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी अहमदनगर इथल्या शरद मरकड या तरुणानं कंबर कसली. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनल्यानं लोकसहभागातील पहिली चारा छावणी सुरू केली आहे. या चारा छावणीमुळे शेतकऱ्यांना आधार मिळतोय.
दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. पशुधन जगवण्यासाठी चाऱ्याची अत्यंत गरज आहे. शासनाने काय अजून चारा छावण्या सुरू केलेल्या नाही आहेत. आणि आता हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शरद मरकड साहेब यांनी स्वखर्चातून छावणी सुरू केलेली आहे पाथर्डी तालुक्यात किंवा राज्यात पहिली म्हटलं तरी चालेल. आणि ते मी रस्त्याने जाताना पाहिलं तर ते मग मला वाटलं चला आपल्याबरोबरच आपल्या शेतकरी बांधव आहेत, त्यांचंही पशुधन जगलं पाहिजे, या उद्देशाने मी त्यांना माझे घरचं घास आणि गवत त्यांना दिलेलं आहे.
सरकारनं दुष्काळ जाहीर केला असला तरी अजूनपर्यंत सरकारकडून कसलीच उपाययोजना सुरू झालेली नाही. या भागातील खरीपाचं पीक उद्ध्वस्त झालंय, तर रब्बीची पेरणीच झाली नाही. शेतीची ही स्थिती असताना पशुधन सांभाळायचं कसं हा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय. या भागात सरकारनं दुष्काळ जाहीर केला, मात्र आश्वासनांशिवाय शेतकऱ्यांना काहीच दिलं नसल्याचं बोललं जातंय. हे सगळं पाहून पंचवीशीतल्या शरद मरकड या तरुणानं आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं ठरवलं आणि त्यानं लोकसहभागातून चारा छावणी उभारण्याचा निर्णय घेतला. आता तरी सरकारला जाग येणार का असा सवाल स्थानिक करतायत. Kunal Jaykar, TV9 Marathi, Ahmednagar.